मी पहिलं काम काय केलं असेल तर मी माझी मुलगी जिचं नाळ मी दगडाने तोडलं जिला मी गायीच्या गोठ्यात जन्म दिला सोळाव्या दगडाला नाळ तोटली पण एक लक्षात ठेवा बेटा मानवता कोणाला म्हणतात कशाला म्हणतात मी बेहुश होती बेहुशीत बाळ झालं होतं आणि सगळ्या गायी मोकळ्या केल्या होत्या माझ्या अंगावरून पळावं मी मराव माणसाने मारलं सुशिद्ध होऊ नये म्हणून पण जेव्हा मला जाग आला ना तेव्हा एक गाय मला बेहुशीत बाळ झालं होतं मुलगी झाली होती आणि एक गाय माझ्या अंगावर उभी राहून सगळ्या गायीना हाकलत होती हमरून हमरून मला उठवत होती त्या गायला मानवता कोणी शिकवली बाळ म्हणून मग सांगताना गोरक्षक हा रे मी गायची पण आई आहे बेटा कारण एका गायी मला वाचवलं मी तिचा गळ्या धरून रडले आणि तिला वचन दिलं माय गाय असून माय झालीस मी शेवटला रक्ताचं थेंबर्षपर्यंत माय होईल म्हणून मी हजारो लेकरांची माय आहे पण साडेतीनशे तीनशे गायची आई आणि माझ्याकडल्या गायी दुधाच्या नाही बाळ थकल्या भाकल्या गायी लोक हळद कुंकू लावतात हाकलून देतात रे माझे लेकर त्यांना उचलून आणतात सांभाळतात बेटा कारण एका गायला मी वचन दिलं होतं तू गाय असून माय झाली मी तुझी माय म्हणजे कोणी आपल्यावर एवढे उपकार केले म्हटलं तर त्याच्यावर ढिगभर परोपकार करायची तयारी ठेवा बाळ आमची संस्कृती वाटून खाण्याची आहे भोरवाणून घेण्याची नाही